बापा, आज तर सकाळी सकाळी माधुरीचा फोन आला ना. सकाळी तर फोन करत नाही, का झाला बापा? हॅलो आई. हां बोल बेटा माधुरी, बोल. आज सकाळी सकाळीच फोन केली ना, लवकर उठली का का? हो, सकाळी जाग आली तर झोपच नव्हती येत. आई ना घ्यायला कधी येते? उजेड लागला की येऊ म्हणत होती ना, आठवण आली ना तुझी पप्पाजीची. हो हो, येते ना येते. का येते म्हणते आई? हं? सांगून दे ना नाही येत म्हणून. लहान जीव नको करू, येते. आता मागच्या हप्त्यात येणार होती तर हे रोजगार हमी सुरू झाली. तू जाते का रोजगार हमीवर की बाबा जातात रोजगार हमीवर? नाही बाई, मी नाही जात आणि बाबाही नाही जात, पण ह्या बाकीच्या बाया जातात ना. हं? आता दोघी तिघी जणी यावं नाही लागेल का? एकटीच येऊ का? पहिल्यांदा घ्यायला यायचं आहे, एकटीच येऊ का? करतो, आजच तयारी करतो मी, लहान जीव नको करू. सांगू का मग आईला सांगू की माझी आई वगैरे घ्यायला येत आहेत म्हणून? नाही नाही, तू नको सांगू, मीच फोन करून सांगेन. ठीक आहे आई, मग ठेवते आता, चहा वगैरे बनवते, कामं आहेत. हो हो, ठेव बाई ठेव.
इंदू, ए इंदू. बापा इथंच उभी आहे तरी अय ना काही म्हणत नाही ना.
अहो फोनवर बोलत होती ना, माधुरीचा फोन आला होता तर.
सकाळी सकाळी फोन आला होता का?
हो, घ्यायसाठी कधी येता म्हणते.
आता मी कधीच्या जाऊन येऊन गेलो असतो. हा, पण तूच म्हणली पहिल्या वेळेस बाया जातात घ्यासाठी म्हणून.
हो ना, बायाच जातात ना पहिल्यांदा घ्यायसाठी.
तर मग मग जा ना तर. हा, विचार कोण कोण येतात तर आणि जा. कधी पोरगी आपल्यापासून इतके दिवस राहिली नाही, आता किती दिवस झाले सासरी गेली तर? एक सव्वा महिना होऊन गेला.
अहो तर अंधार नाही लागला का मग? अंधारामध्ये जातात का? आता उजेड लागला तर जाऊन म्हटली, आता हा रोजगार हमी सुरू झाली. अहो मी काय म्हणते, आता पोरीलाही आणून घेऊ आणि इनबाईलाही आणून घेऊ. हां, आंबे खाण्याची. आता 2-4 दिवस काही शेती गीतीचे कामं नाही आहेत तर होऊन जाते.
आता आण ना तर आण.
आता कोणाकोणाला नेऊ बापा आणायसाठी?
शांता वहिनीला घेऊन जा. आता ललिताची तर तब्येतच खराब आहे, तिला नेली असती तर.
आता दोघीच जणी जाऊन का?
अजून एखाद जणी पाहून घे. हे कुंता आहे, रजनी आहे, दुर्गा आहे. हा, विचारून बघ येतात का तर.
नाही नाही, तिघी जणी नाही जाऊ, चार जणी गेला असता, तिघी नाही जात.
तुझ्या मोठा राहते, तिघी नाही जात ना दोघी नाही जात. आता एक तर शेतीचे कामं सुरू झाले. हा, आणि तू आतापर्यंत गेली नाही आहे घ्यासाठी. आता येतील का बायासोबत तुझ्या?
काहून नाही येतील, येतात येतात. आता तेवढेही कामं सुरू नाही झाले. किती पाऊस आला, आलाच नाही पाऊस एकही. आणि का 4-5 दिवसासाठी चालला का? हं? एका रात्रीची तर गोष्ट आहे. गेला, रात्रभर थांबला, दुसऱ्या दिवशी वापस. मग येतो मी विचारून.
अरे तर पहिले चहा बनव ना. हं? चहा नाही बनवत का? चालली विचारायला, येतो म्हणते विचारून.
हो हो, बनवते ना बनवते. अहो सोनूचे बाबा, सोनूचे बाबा, मार घाई सोडून दिला, चाय बनव चाय बनव म्हणून. हं, आता चहा झाला तर आपण गाय पाय. ए सोनू,
काय झालं आई?
अरे तर हे तुझे बाबा कुठं गेले? हा, चहा नाही पित का? आणि तुला चहा प्यायचा नाही आहे का?
आताच तर आलो होतो तर चहा व्हायचाच होता.
झाला तरी चहा. तुझ्या बाबांना बोलव, कुठं आहेत ते?
ते समोर तिकडे कोणासोबत तरी बोलून राहिले.
जा तू छानून पे बरं चहा, देते आवाज त्यांना. कामं धंदे सोडून देतात आणि महाजनकी करायला बसतात हे. आता मी अशी केली असती ना, माझ्यावर रागवले असते.
अरे शांता, कुठे चालली?
जातो म्हणलं फिरायला.
फिरायला? फिरायला कुठे चालली? जा जा जा, सकाळी सकाळी फिरायला जायचं, वजन कमी होते.
आपलीच पेटी पहा तुम्ही, हा तुमचीच पेटी ते बाहेर निघाली आहे. मी काही तेवढी लट्ट नाही आहे. म्हणतात मोठे सकाळी सकाळी जात जा फिरायला म्हणून.
मग कुठे जात होती तर हं? उलटा जबाब देते ना, म्हणून बोललो मी.
हो तर उलटा जबाब नाही देऊ तर काय? हं? चहा बनव म्हणलं, चहा शिजून गेला, तो आटून राहिला आणि तुम्ही काय?
ते तोंड घासत होतो समोर बसून. आता त्या गोष्ट चालू होत्या या रोजगार हमीच्या, हं? एकच हप्ता चालला, बंद झाले म्हणून.
हो द्या ना, झाल्या बंद तर का करायचं आहे?
आता होतो आम्ही दोन तीन जण बोलत. तू नाही बोलत का? हं? तू इथं बोलते मग, मैत्रिणी मैत्रिणी जमतात मग तेव्हा मी नाही म्हणत ना.
मी तुमच्यासारखी असे कामाच्या वेळेवर नाही बसत ना बोलत. मी आपले कामं बिमं करते आणि वेळ भेटला तेव्हाच मी बसायला जाते आणि बोलते. मी का म्हणते, आता वावरातले धुरे पारी तर झाले साफ करून, हं? आता हे माटी बिटी काही टाकायला जमत नाही धुऱ्यावर, ते फणसाळा उकरलेच नाही, हं? ते आता उकरल्याशिवाय कुठं माटी बिटी जमते? रात्री येईल बा म्हटलं चांगला जोरामध्ये पाऊस, नाही आला.
मागे आला होता चांगला पाऊस, जा म्हणलं हं एक दोन बाया धरून, तर ऐकले नाही.
अहो तर किती ऊन होती तेव्हा, त्या उन्हामध्ये मर म्हणत होत्या का मला? असे घाई करता तुम्ही. आता मी का म्हणतो, आज ह्या घरच्या काळ्या फाट्या ठेवून देऊ म्हणतो.
ठेव ना तू, पोरं आहेत ना दोघे, हं? आणि तू आहे, ठेव. मला पोरा भरायला जावा नाही लागेल का वावरामध्ये?
भरता का तर मग आज पोरा?
भरून टाकतो म्हणतो एखाद.
भरा बापा, ठेवते मी पोरा भराईसोबत ठेवते.
चल ना, आता चहा नाही आटत का? इथं गोष्ट सांगत बसली तर.
नाही आटत ना, गॅस बंद करून आली होती ना. ललिता, ओ ललिता. अरे मंजुळा काकू, या ना या. तू आराम कर आराम कर, कशाला बसली? हो ना काकू, आरामच करते, या ना बसा ना. ललिता, कशी आहे तब्येत आता तुझी? तब्येत ठीक आहे ना काकू आता. ललिता, बेडरूममध्ये आराम काऊन नाही करत तर इथं सोफ्यावरच आराम करून राहिली ना. अहो काकू, आतापर्यंत तिकडेच होती, आता चाय ब्रेड वगैरे खाल्ली तर म्हणलं आता थोडा वेळ इकडे सोफ्यावरच आराम करते. त्या काकूनं चाल म्हणलं नसेल दुर्गाला म्हणून आली, नाही तर हे दुर्गा काय येते का हं माझ्या भेटीसाठी? ललिता, हे दुर्गा सांगत आली म्हणते, आली म्हणते ललिता म्हणते, येता का म्हणते पायासाठी म्हणते, मी चालली म्हणते, म्हणून आली बाप्पा मी.
काय हे दुर्गानं सांगितलं का? आणि दुर्गा, तुला कसं माहीत सुट्टी झाली म्हणून? ते काय आहे ललिता, काल तुम्ही आले ना सायंकाळी घरी, तर यांना दिसले असणार, तर ते सांगत आले की ललिता वगैरे घरी आले म्हणून. तर मी म्हणलं आता मंजुळा काकूला, तुम्ही आणि मीच पाहायला नाही गेलो बापा, तर म्हणला चालले जाऊन आता आल्या तर घरी. ललिता, आम्ही आलो असतो पण ह्या मंजुळा काकूच्या वावरात भेंड्या तोडायच्या होत्या, तर त्याच्यामुळे काही जमलं नाही. आता आज जर सुट्टी नाही झाली असती, आज थांबली असती तर आज येणारच होतो बापा. हो हो, आज आता येऊ म्हणत होती बघायसाठी. काही नाही होत ना, नाही आले दवाखान्यात बघायला तर का होते, आता घरी आले ना मुलाखत करायला. आता नाही आले असते घरी मुलाखत करायला तर वाईट वाटलं असतं मग. हां, चिक्कू आला नाही का ललिता? आज येणार आहे सायंकाळपर्यंत. बापा, एवढी तब्येत खराब तुझी ना आलाही नाही? नाही ना, त्याला सांगितलंच नाही आम्ही, त्याचे पेपर सुरू होते की नाही म्हणून काही सांगितलं नाही. आणि बाबूराव बाबूराव नाही दिसून राहिला ना, कुठे गेला? त्यांनी आता चहा वगैरे बनवून दिला, चाय ब्रेड वगैरे खाल्ली, तेही पेले चाय आणि त्या कावेरी ताईच्या घरी गेले कावेरी ताईला बोलवायसाठी. आमच्या इथं ना यांना स्वयंपाकाचा मोठा कंटाळा येते, तर म्हणतात आता बोलवून आणतो म्हणतात. गेले बाबा बोलवायला. मी म्हटली राहू द्या मी करीन ना म्हटली, तर नाही ऐकले. नाही नाही, आता आराम कर एक दोन दिवस, आहे ना गावातच तुझी ननद, का झाला येईल आणि स्वयंपाक करून देईल तर. कर ललिता, आराम कर, आता आम्ही जातो बाबा. कुठं चालले तर? वावरात चालले का? नाही नाही, आज वावरात गे नाही चालली, कालच आणला भेंडे तोडून, आता रोजगार हमी बंद झाली. हो बाबा, जायला गेली एकटन दिवस तर गेली आणि असा मिनमिरला. हां हो, ते सांगता नाही येत कधी का होईल म्हणून. अशी आराम नव्हती करत ना म्हणून आता आराम करायला मिळाला. हो, तसंच काही वाटते. चला ना काकू, मग मला उशीर होईल जायला. हो हो, चल चल. कुठं चालले तर दुर्गा? ललिता ताई, माहेरी जात आहो मी. माझा भाऊ बोलवत होता, आता काही गेली नाही, आता काम सुरू होतं तर म्हणलं आता 2 दिवसासाठी चालली जाते. ठीक आहे ललिता, कर आराम, आम्ही जातो आता. का जातो जातो म्हणता, बसा ना थोड्या वेळ, चांगला वाटला आता आल्या तर बोलले तर. नाही बसली असती पण हिला वणीचे पैसे द्यायचे आहेत ना, ही गावी जाऊन राहिली तर, आणि घरी माझे काम आहेत. येतो ना मग दुपारी वगैरे कामं बिमं निपटले तर येतो मग. हो ठीक आहे ना काकू, या मग. या ना ताई, आतमध्ये या ना. का ताई नाही म्हणता? हं, चला ना, आत्ता पटकन चहा बनवते. अरे नाही बापा, आता चहा प्यायची वेळ नाही आहे आता, माझ्या जमत नाही म्हटली म्हणून का? नाही नाही रजनी, तसा काही नाही. अहो ताई, आली असती पण आत्ताच ना मी गावी गेली होती, 4-5 दिवस गावाकडेच राहिले. हेच तर आमच्या इथं माझ्याशी बोंबलत होते, 2 दिवसासाठी म्हणून गेली आणि 4-5 दिवस राहिले म्हणून. हो तर आता फक्त एकच दिवस राहायचा आहे ना, आज जायचं आहे आणि उद्या वापस यायचं आहे. नाही नाही ताई, एक दिवसाचा म्हणून गेला आणि 2 दिवस जातात बापा. आता तुमचे इनबाई थांबा थांबा म्हणतील हं, तर मग का थांबणार नाही का तुम्ही? थांबावंच लागते मग. नाही थांबू ना रजनी, नाही थांबू. नाही ताई, आज तर नाही जमत, रात्री ना सिटीला ताप आला होता.
आणि आज तयारी करीन मी तिकडे यायची, का म्हणतील मला? नाही, बरोबर आहे म्हणा तुझ्या. मी म्हटलं विचारून घेते, नाही तर मग म्हणते ना आम्ही गरीब माणूस तर आम्हाला चल नाही म्हणत अशी तशी म्हणून. नाही नाही ताई, कधी म्हटली मी अशी? ठीक आहे रजनी मग. हो हो ताई, नाराज नका हो, नाही येत आहे म्हणून. नाही रजनी, नाराज कशाला होईन? आता कोणाचा जमते कोणाचा नाही जमत. आता ना हिशोब गिसोब केली नाही, हे 500 रुपये दिली तुला, नंतर होईल हिशोब करून. हो ठीक आहे ना काकू. बापा सरपंच ताई, का घ्यासाठी आले तुम्ही? काही घ्यासाठी नाही आली दुर्गा, मी तुझ्या घराकडे गेली होती, घरी नव्हती तू. माझ्या घराकडे? कोणता काम बीम आहे का? का हो कामच आहे ना. बापा आता यांना कोणता काम पडला? काकू तुमच्या बरोबरही काम आहे. माझ्या बरोबरही कोणता काम आहे? तुम्हाला दोघीला ना यायचं आहे सोबत माझ्या. कुठं? माधुरीला आणायला जायचं आहे चंद्रपूरला, तर तयारी करा मग तुम्ही दोघी जणी. तेव्हा बापा बापा अशी घाबरली अन दुर्गा, एकदम साकच झाली ना. आजच जायचं आहे हा सरपंच ताई, आजच जायचं आहे नाही आता सांगता. माझी तर तयारी झाली बापा, मी माहेरी चालली. तर जाईन जाईन म्हटली, काही जाणं झाला नाही. आता माझ्या बहिणी वगैरे आल्या आहेत तर बोलवत होत्या, तर आता आज तयारी केली मी माहेरी जायसाठी, म्हणूनच आली होती काकूकडे पैसे मागायसाठी. असं का, गावी चालली का तू? हो आता उन्हाळ्याची म्हणलं 2-3 दिवसासाठी चालली जाते. आणि इंदू माधुरीलाच आणते का, आपल्या इनबाईला आणत नाही का आंबे खाण्याची? हो तर इनबाईलाही आणायला जात आहे ना, माधुरीला आणि इनबाईला सोबतच आणीन. काकू आता तुम्ही नाही नका म्हणू, या लागते तुम्हाला, एका दिवशीची तर गोष्ट आहे. ताई मी जाते आता, मी माझ्या तर जमत नाही, मी गावी चालली, ह्या काकू येतील. हो हो बापा, आता तुझ्या जमत नाही तर ठीक आहे ना. काकू मग तयारी करा, ह्या 11 वाजेच्या ट्रेनने जाऊन मग. हो बाबा, आता तुझ्या काकाजीला विचारावं लागेल ना, काकाजी का नाही म्हणणार आहेत का? ते बघ आले तुझे काकाजी, विचार बापा त्यांना.
का विचारायचं आहे?
अजी काकाजी, मी काकूला म्हटली तयारी करा, माधुरीला आणि इनबाईला आणायला जायचं आहे. म्हणतात तुम्हाला विचारा म्हणतात.
त्यात मला काय विचारायचं आहे? आता मंजुळाची इच्छा.
ठीक आहे काकू, आता करा तयारी तुम्ही पटकन, मी जाते, शांताबाईला सांगायचं आहे अजून. कोण कोण येऊन राहिले आता? आता कुंताच्या घरी गेली होती, कुंतानं हो म्हणले, आता तुम्ही आणि मी आता शांताबाईच्या घरी जाते, 4 जणी जाऊ म्हटलं. हो हो जमते ना, 4 जणी होतात. पण मी का म्हणतो इंदू, उद्या वापस येऊ ना, थांबू नाही 2-3 दिवस. हो ना, हो हो उद्याच वापस येऊ, नाही थांबत. हो खरंच जाऊ का मी?
बापा आताच म्हटलं तरी मी तुझी इच्छा म्हणून. जा ना, हं? तेवढ्या मानानं बोलवायला आल्या तुला, जा.
हो हो. आणि हो जी, तुमच्या दुकानातले मी 500 रुपये काढले, त्या दुर्गाला दिली.
काहून तुझ्याजवळ पैसे नाही आहेत का? तिथले पैसे काढले तर?
नाही नाही आहे माझ्याजवळ 500ची नोट आहे, तिनं चिल्लर पाहिजेत म्हणलं 100-100चे, म्हणून मग दुकानातले दिले.
हा, ठीक आहे ठीक आहे.
शांता, जातो मग वावरात मी.
जा ना तर बापा. का नका जाऊ म्हणताय तुम्हाला?
त्या काड्या बिड्या सगळ्या ठेवून देशील आता, हं?
हो ना जी, ठेवते ना, तुम्ही चिंता नका करू, तुम्ही जा आपल्या वावरामध्ये. शांताबाई, ओ शांताबाई, घरी आहे का? बरं झाला शांताराम भाऊ आहेत तर. मी म्हटलं घरी आहेत की नाही बापा.
काऊन वहिनी, घरीच आहो ना. काही नाश्ता बिस्ता करायसाठी बोलवायला आल्या का का?
हा, नाही म्हटली, तुमच्या इथं नाश्ता भेटेल म्हटली म्हणून आली नाही का ती?
हो ना, आमच्या इथं नाश्ता भेटेल नाही तर का? तर बनव शांता, नाश्ता बनव बरं.
<laughs> नाही नाही, मी नाश्ता करायसाठी वगैरे नाही आली. मी का म्हणतो शांताबाई, माधुरीला आणि इनबाईला नाही का आणायला जायचं आहे आंबे खाण्याचे. माझ्या डोक्यात ना कालच विचार आला होता. मी म्हणलं सरपंच ताई आणायलाही नाही गेल्या बापा, कधी जातात, हं, काही बोलल्याही नाही. आता उजेडही लागला तरी जायच्याच आहेत. नाही उजेड लागला तर जाऊ म्हटली. मग हे रोजगार हमी सुरू झाली, मग तुम्ही सगळे रोजगार हमीवर जात होते ना. आता म्हणलं आज बंद झाली तर म्हणलं आजची तयारी काढून घ्यावा. म्हणजे आजच जायचं आहे का? हो हो, आजच चालले जाऊ, उद्या वापस येऊ. तर म्हणत होती तुम्हाला तयारी करा तुम्ही. आज तर आता घरी कामं होते बाबा, ते कामं बिमं होत बसतील. आता तयारी करा तुम्ही. हं? शांताराम भाऊ का म्हणताजी?
मी का म्हणू बापा आता, हं? आता आणायलाच जायचं आहे म्हणता, आता जा ना शांता, जा मग. आता इनबाईला आणायला तर जावंच लागेल.
सांगितलं का मग येत आहोत म्हणून? माधुरीला सांगितली, आता इनबाईला फोन करून सांगून देते आम्ही येतो म्हणून 11च्या ट्रेननी. ट्रेननी जायचं आहे का? हो, ट्रेननीच जाऊ म्हणतो. जमते ना, ट्रेननी जमते. आता मुक्कामच करणे आहे ना आज, नाहीतरी नाही तर का मुक्काम करावं लागेल, नाही तर का आता पहिला पहिला वेळ आणायला जायचं, हं? जाऊन वापसच येऊ का आपण सांगा. नाही नाही, मुक्काम तर करावं लागेल. तर मग करा पटकन तयारी. स्वयंपाक बिंपाक तर झालाच असेल. हो हो, स्वयंपाक वगैरे झाला. आता ह्या काड्या वगैरे भरून टाकू म्हणत होती, म्हणून लवकर केली बापा. नंतर भराल ना, नाही येत पाऊस. हो, आता आणायला जाणे आवश्यकच आहे. आता इंदुताई, कोण कोण येऊन राहिले तर? मी आहो, तुम्ही आणि मंजुळा काकू येत आहेत आणि कुंता आहे, चार जणी आहोत आपण. असं का, मंजुळा काकू येऊन राहिल्या का? हो हो, येतो म्हणाल्या. बापा बापा, त्या तर कुठं जात नाही ना. मग कशा कशा फुसलल्या बापा? मी म्हटली विचारून घेते येतात का तर. तर हो म्हणाल्या बापा, येऊन राहिल्या त्या आपण. चांगलं आहे ना मग. चला मग आता मी आंघोळगी करते, कामं बिमं तर झाले ना, तयारी करते. हो, इथून 10 वाजे निघू तेव्हा आपल्याला 11ची ट्रेन मिळेल नाही का? हो हो, इथून कशाने जाऊन तर मग? हे सोडून देतील ना गाडीनं, झाबरू पकडेल एक गाडी आणि आमच्या इथले हे पकडतील. दोघे दोघे जणी बसून जाऊ. हो, जमते जमते. बरं तर मंडळी, आता आम्ही माधुरीला आणायला चाललो. तर आता ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांचा असाच सपोर्ट राहू द्या. चला तर मग मी तयारी करते. याच्यानंतरचा भाग तुम्ही मग पुढल्या व्हिडिओमध्ये बघा.